नमस्कार मित्रांनो, Cricket विश्वाच्या दुसऱ्या भागात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नक्कीच मूर्तिकार मूर्ती घडवतात, तसेच क्रीडा किंवा Cricket विश्वात खेळाडू घडविणारे अनोखे मूर्तिकार म्हणून Ramakant Achrekar यांना ओळखले जाते. आणि आचरेकर सरांच्या निधनानंतर अखंड क्रीडा क्षेत्रात शोककळा पसरली होती. ते दुःख आजही आपल्या सर्वांना सरत आहे, कारण देशाला कित्येक नामांकित प्लेयर देणारा देव हरपला आणि त्याच्या आठवणींना उजाळा मिळावा म्हणून त्यांचे स्मारक उभारण्यात आले. त्या स्मारकाचे अनावरण केले गेले. त्यात त्यांनी घडविलेले खेळाडू उपस्थित होते, ज्यांनी Cricket विश्वातील आपली नौका पैलतीरी नेऊन पोचवली. त्यात कर्तृत्व सर्वांकडे होते. कोण प्रसिद्धी, मौज मजा यात डुबले, तर कोणाला देवाने किंवा नियतीने साथ दिली नाही. गुरुने यशाची भरारी घेण्यासाठी सज्ज केले, नौका हातात दिली, पण नियतीला त्यांचा तो खेळ अमान्य होता, म्हणून यशाच्या त्या नौकेत बसता आलं नाही. याला जबाबदार गुरु कुठेच नसतो. जीवनातील प्रत्यक्ष लढाईसाठी सज्ज करणे हे गुरुचे काम असते आणि ते त्यांनी त्यांच्या अथक परिश्रमाने केले. ते म्हणजे Ramakant Achrekar सर होय. मी मागच्या भागात आपल्याला अशा दोन खेळाडूंचा प्रवास सांगितला, ज्यात एकाने भारतरत्न मिळविण्यापर्यंत मजल मारली, तर दुसरा प्रलोभनांना बळी पडला. आणि आजच्या भागात मार्गात असंख्य संकट झेलली, जणू त्याचा डाव नियतीला मंजूर नव्हता, असा तो म्हणजे ज्याला आचरेकर सर नेहमी म्हणत हा माझा Viv Richards. तो होता ज्याचा खेळ तासन तास बघण्यासाठी आचरेकर सर Sachin Tendulkar याला सांगत, तो म्हणजे Cricket क्षेत्रातील बेताज बादशाह म्हणजे Anil Gurav होय. मित्रांनो, हा Anil Gurav कोण, सध्या कोठे राहतो, काय करतो, याला Cricket क्षेत्रात आपली कामगिरी का करता आली नाही, यावर आपण बोलणार आहोत. क्रिकेटच्या दुनियेतील भगवान, देव किंवा उभरता तारा म्हणजे Anil Gurav होता. हा जेव्हा मैदानावर खेळे तेव्हा आचरेकर सर यांच्यासोबत प्रशिक्षण घेणारे सोडा, तर दुसरे प्लेयर देखील हा खेळाडू जेव्हा मैदानावर येई तेव्हा त्याचा खेळ आणि खेळातील फटकेबाजी, चाणाक्ष नजर, खेळातील वैशिष्ट्यपूर्ण शैली पाहण्यासाठी सर्वांच्या भुवया उंचवायच्या. तो म्हणजे Anil Gurav. आणि याचाच खेळ मैदानावर बसून पाहण्यासाठी आचरेकर सरांचा आग्रह असायचा. सचिन देखील अनिलला सर म्हणून मानाने बोलवायचा. पण मित्रांनो, असा हा Cricket विश्वातील तारा आजही जिवंत असून गुमनाम आहे. तो Nalasopara सारख्या शहरात एका 10 बाय 10च्या चाळीमध्ये आपल्या आईसोबत गुमनाम असे जीवन जगत आहे. आता तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल, असं काय झालं जो उगवता तारा उगवायच्या आधीच गळून कसा काय पडला? आपल्या आयुष्याची अशाश्वती किती असते याचे अनेक अनुभव आपल्याला अनेकदा येतात. यात कधी आपण कळत न कळत एखाद्याच्या यशात अडथळा बनतो, तर कधी दुसरे कोणीतरी आपल्या यशात अडथळा बनते. पण आपल्या यशात अडथळा बनणारी ती व्यक्ती जर आपला सख्खा भाऊ असेल तर तेव्हा ती बाब आयुष्यभर टोचत राहते. आणि योगायोगाने सचिनच्या भावाचे नावही अजित आणि अनिलच्या भावाचे नावही अजित, पण एकाने भावाला cricketer master blaster Sachin Tendulkar म्हणून ओळख दिली, तर दुसरा त्याच्या आयुष्यातील अडथळा बनला. Anil Gurav आजच्या विराट कोहली, हार्दिक पांड्याला ओळखणाऱ्या पिढीला Anil Gurav माहीत असण्याचे कारण नाही, पण ज्यांनी 80 ते 90च्या दशकातील Cricket पाहिले आहे त्यांना Anil Gurav नक्कीच माहिती असतील. या Anil Gurav यांची कहाणी म्हणजे घरच्या दिव्याने घराला आग लावली की काय होते हे सांगणारी अशी आहे. सचिनच्या 10 वर्षाच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय दिवसांपैकी तो एक दिवस होता जेव्हा त्याला त्याचा नायक, त्याचा आदर्श Anil Gurav यांनी SG bat दिली. Ramakant Achrekar सरांचे आवडता विद्यार्थी असल्याने अनिल गुरवने आधीच आपल्या पुल आणि कट शॉट्सने मुंबई Cricket पिचवर वर्चस्व गाजवायला सुरुवात केलं होतं. मुंबईचे Viv Richards म्हणून प्रसिद्ध असलेला, कुरळे केस असलेला Anil Gurav 80च्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात मुंबईतील बहुतेक तरुण क्रिकेटपटूंसाठी रोल मॉडेलच्या स्थानावर पोहोचू लागला होता. सचिन आणि कांबळी हे त्याचे सर्वोत्कृष्ट चाहते असल्याने ते नेहमी त्याला जवळून फलंदाजी करताना पाहत असत आणि त्याने खेळलेल्या प्रत्येक रणनीतिक शॉटचा आनंद घेत असत. 80च्या दशकात Ramakant Achrekar सर यांनी जोपासलेल्या फलंदाजीतील प्रतिभावंतांपैकी Anil Gurav हा सचिनपेक्षा 8 वर्षांनी मोठा होता. Ramakant Achrekar अनेकदा Anil Gurav म्हणजे त्यांच्या कोचिंग अकॅडमीतला युवा क्रिकेटपटूंसाठी फलंदाजीसाठी परिपूर्ण पाठ्यपुस्तक आहे अशा शब्दात त्यांचे वर्णन करायचे. अनेक शालेय क्लब क्रिकेटमध्ये त्याच्या नावावर विपुल शतकांसह अनेक वर्चस्व गाजवणारे विक्रम जमा झाले होते. इथे या कहाणीला ट्विस्ट मिळाला जेव्हा एक Ajit Tendulkar आपल्या भावाला यशाच्या शिखरावर नेण्यासाठी प्रयत्नशील होता, तर दुसरा Ajit Gurav मात्र आपल्या भावाच्या यशात अडथळा बनला होता. अनिल चौकारासाठी चेंडू मारत असताना त्याच्या भावाने अजितने शार्प शूटर बनून लोकांना मारायला सुरुवात केली होती.
अनिलचा धाकटा भाऊ अजित, त्याचे मित्रमंडळ आणि कंपनी मुंबईच्या अंडरवर्ल्डकडे झुकत असल्याने अनिलचे जीवन विस्कळीत झाले होते. अनिलला शांतपणे खेळू देण्यासाठी त्याच्या आईने दोन्ही भावाभावांना वेगळे केले. पण अजित कुटुंबापासून दूर राहण्यास नाखुश असला तरी त्याने कौटुंबिक संपर्क टाळला, जेणेकरून त्याचा हुशार क्रिकेटर भाऊ आणि आई आनंदी जीवन जगू शकतील. पण तरीही त्याच्या गुंडगिरीची झळ ही कुटुंबाला बसलीच आणि त्याच्या ठाव ठिकाणाविषयी कुटुंबाला वारंवार चौकशीला सामोरे जावे लागले. याचा परिणाम अनिलच्या कारकिर्दीवर झाला. त्याने त्याचा आत्मविश्वास पूर्णपणे गमावला. अनिलसाठी 1984 हे खास वर्ष होते. हे ते वर्ष होते जेव्हा तो मुंबई अंडर 19 संघाकडून खेळला. तेव्हा प्रथमच राष्ट्रीय निवडकर्त्यांच्या नजरेत तो आला होता. पश्चिम railway, Bombay schools, New India Assurance Cricket Club आणि ससानियन Cricket क्लब यांसारख्या संघांसाठी त्याच्या नावाखाली असंख्य शेकडो नोंदणीकृत सह्या असल्याने Anil Gurav हे नाव राष्ट्रीय संघासाठी संभाव्य शब्दांमध्ये वारंवार वापरले जाऊ लागले. 1995च्या रणजी हंगामात मुंबईकडून खेळताना त्याने प्रतिस्पर्धी दिल्ली विरुद्ध नाबाद 256 धावांची खेळी केली. आपल्या भावाच्या गुन्हेगारी कारवायांमुळे त्यांना सतत पोलिसांच्या चौकशीला आणि दंडुकेशाहीला सामोरे जावे लागले. दिवसभर मैदानावर फटकेबाजी करणारा अनिल रोज पोलिसांच्या फटकेबाजीचा बळी पडला. बरं, हे एकदा दोनदा नसून हा क्रम काही थांबला नाही आणि याचा परिणाम शरीर आणि मनाने खचण्यात झाला आणि 1993 नंतर त्यांनी क्रिकेटचं ग्राउंड पाहिले नाही. एकीकडे सचिन यशाचा नवनवीन शिखरे गाठत होता, त्याचवेळी त्याचा आदर्श भावामुळे पोलीस चौकीचे उंबरे चढत होता. अनिल गुरवचा भाऊ अजित हा गुंडगिरीमध्ये शार्प शूटर असल्याने त्याच्या भावाची चौकशी करण्यासाठी अनिलला पोलिसांकडून वारंवार शारीरिक छळ करण्यात येत होता. त्याचा भाऊ अजित सोबतच्या गुन्हेगारी कारवायांशी त्याचा कोणताही संबंध नसल्याचे सिद्ध झाले तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि अनिलला साधा Cricket शॉटही नीट खेळता येत नव्हता, कारण पोलिसांचा मार खाऊन तो जर्जर झाला होता. खूप काही करण्याची प्रचंड इच्छाशक्ती, पण त्याचा झालेला हिरमुडाने तो उदासीनता आणि मद्यपानाचा बळी पडला, ज्यामुळे त्याचे आयुष्य आणखी बिघडले. सचिन क्रिकेटचा देव बनला आणि हा चमकता सितारा एका कारखान्यातला सामान्य कामगार बनला.
आज 48 वर्षीय Anil Gurav डोळे चोळत आपल्या दुर्गंधीयुक्त पलंगावरून पडून असतो. आपण खेळलेल्या क्रिकेटला इतर स्वप्नांसारखे ते एक सामान्य स्वप्न झाले आणि ते दुःख न पचवता तोंड धुवून त्याने लहानपणी जमवलेल्या ट्रॉफीजवळ काही पैसे शोधतो आणि मग सरळ तो मद्य पिण्यासाठी बारमध्ये घुसतो. ते आपली चाळ सोडत असताना जवळच्या झोपडपट्टीतील ब्लॅक अँड व्हाईट TV सेटवर कोणातरी क्रिकेटपटूचं कौतुक होत असायचं. तेव्हा TV speaker त्या क्रिकेटपटूच्या घोषणांनी गुंजत असताना समांतर जगात वानखेडेवर जमाव अजूनही गुरव गुरव असा जयघोष करत असायचा आणि हे दुःख अनिल सहन करू शकत नव्हता, कारण अनिल दुःखात होता आणि त्याच्या चाहत्यांना वाटायचा की अनिल ग्राउंडवरती येईल, अनिल ग्राउंडवरती येईल. मात्र अनिल ग्राउंडवरती येऊ शकला नाही. जेव्हा जेव्हा Cricket टेलिव्हिजन वर लागायचा तेव्हा ते दुःख त्याला सहन व्हायचे नाही, म्हणून तो दारू प्रचंड पिऊन कुठेही पडलेला असायचा. आई त्याला रोज शोधून घरी घेऊन यायची. आजही या अनिलला या यातना सहन होत नाहीत, म्हणून त्याने हा मार्ग निवडला. मुंबईचा हा Viv Richards त्यावेळी पोलिसांच्या दंडुकेशाहीला घाबरून आपल्या आई समवेत कोणाला माहीत नाही अशा ठिकाणी रातोरात म्हणजेच Nallsopara मधील एका चाळीत शिफ्ट झाला. आणि हा Anil Gurav Cricket विश्वापासून व मित्रांपासून तसेच आचरेकर सरांपासून कायमचा दूर झाला. गुमनाम आयुष्य जगू लागला. कोणाला मी कोठे राहतो हे समजले तर पुन्हा इथे जगणेही मुश्किल होईल या भीतीने तो आतल्या आत खचत गेला. एक बाजूला स्वतःवर असलेला विश्वास आणि दुसऱ्या बाजूला नियतीने मांडलेला डाव दिसत होता आणि व्यसनाच्या आहारी गेला. आणि सध्या व्यसनमुक्ती उपचारांतर्गत मुंबईचे उपनगर Nalasopara येथे तो चाळीत हलाखीचे जीवन जगत आहे. बरं, या उगवत्या ताऱ्याचा अस्त नियतीने खेळ मांडला आणि Anil Gurav गुमनाम झाला. आता नुसता त्याने जिंकलेल्या ट्रॉफीकडे बघून उर्वरित जीवन तो जगत आहे. धन्यवाद मित्रांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओच्या खाली आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. धन्यवाद.